दरम्यान तिसरी आघाडी सुपारीबाज पक्ष म्हणून पाहिलं जाईल अशी टीका आमदार रोहित पवारांनी केली आहे. तर महाविकास आघाडीची मतं कमी करण्यासाठी नवी आघाडी निर्माण केल्याची टीका Sanjay Raut केली आहे. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
तिसरी आघाडी जी असते ही कायम सत्ताधाऱ्यांना मदत करण्यासाठी बनवली जाते. तिसरी आघाडी जी असते हे जे सत्तेत असतात केंद्रात किंवा राज्यात, त्यांना काही अडचणीचे विषय असतात, मग ते तिसरी आघाडी निर्माण करून विरोधकांची मतांमध्ये कशी दुफळी माजवता येईल यासाठी काम करतात. आतापर्यंतचा इतिहास आणि अनुभव तेच सांगतो. खरं म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षात लढत आहे, पण महाआघा विकास आघाडीची मतं थोडीफार कमी करता आली तर त्यासाठी काही नवीन आघाड्या स्थापन करायच्या, त्यासाठी पैशांचा वापर करायचा, पदांचा वापर करायचा, असं धोरण मला आत्ता दिसतं या क्षणी.
भाजपला अप्रत्यक्षपणे फायदा होईल असं कुठेही काही करणार नाही. बच्चू कडूंच्या बाबतीत सुद्धा बोलायचं झालं तर सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व त्या भागामध्ये ते करतात. त्यामुळे हे तिघं आज एकत्रित आले असले तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे उद्या भाजपला जर फायदा होणार असेल तर ते थर्ड फ्रंट करणार नाहीत. आणि कारण थर्ड फ्रंट केल्यानंतर लोक सुपारीबाज पक्ष म्हणून त्यांच्याकडे बघतील, ज्यांनी भाजपकडनं सुपारी घेतली मतविभाजन करण्यासाठी. त्यामुळे हे तिन्ही मोठे नेते आहेत, सुपारी घेऊन ते कुठेही काम करणार नाही आणि भाजपला अप्रत्यक्षपणे फायदा होईल असंही काही करणार नाही, असा महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून मला आज तरी वाटतं. उद्याचं उद्या आपण बघू.